आणि राजकीय वर्तुळातून आता एक मोठी आणि तितकीच महत्त्वाची बातमी, हर्षवर्धन पाटलांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे. हर्षवर्धन पाटलांचं मविआमध्ये येणं शुभशकून असल्याचं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर अधिकची प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे.
करतो. हर्षवर्धन पाटलांचं महाविकास आघाडीत येणं हा आमच्या सगळ्यांसाठी शुभ शकून आहे. हर्षवर्धन पाटील एक सुरुवात आहे, त्याला म्हणतो येतो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. कळेल ना आता कोण कुठे आहे आणि कोण कुठे जात आहेत ते. ज्या दिवशी आचारसंहिता लागेल या महाराष्ट्रात, त्या दिवशी महाविकास आघाडीमध्ये येण्याचा प्रवाह आणि ओघ कसा वाढतोय हे तुम्हाला दिसेल.
हर्षवर्धन पाटील तुतारी घेताय हातात.
ते तुम्ही नवीन काय सांगताय? जुनी न्यूज आहे ही, काही आजची न्यूज थोडी आहे.
हर्षवर्धन पाटील तुतारी घेताय हातात.
ते तुम्ही नवीन काय सांगताय? जुनी न्यूज आहे ही, काही आजची न्यूज थोडी आहे.